नर्मदे हर. नर्मदा सेवा संघ आणि नर्मदा समग्र न्यास यांच्या वतीने शूलपाणी झाडीतील सुमारे चार शाळांमध्ये दीडशे विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वितरण यावर्षी बावीस आणि तेवीस जून दोन हजार चोवीस यावेळेला करण्यात येणार आहे. त्याकरता ते सगळं शालेय साहित्य घेऊन आम्ही आता नर्मदा समग्र न्यास रेवा सेवा केंद्र ककराना या ठिकाणी आलेलो आहोत. सगळं साहित्य या गाडीमध्ये आणलं आहे. माझ्यासोबत असणारे अनुपदादा गावस्कर आणि एकनाथदादा आमले. आपण पाहूयात. सुमारे दीडशे मुलांकरता आवश्यक असणाऱ्या वस्तू आपण इथे पाहू शकतो. यामध्ये प्रामुख्याने मुलांकरता वह्या आहेत, बूट आहेत. बुटांची संख्या थोडी कमी आहे, परंतु एका शाळेला पुरेसे होतील असे वेगवेगळ्या मापाचे बूट आहेत. या एक रेघे वह्या, यावर्षी आपल्याला वह्यांचं योगदान दिवे येथील श्री रमेश तुळशीराम झेंडे आणि भरत तुळशीराम झेंडे यांनी त्यांच्या वडिलांच्या प्रित्यर्थ कैलासवासी तुळशीराम झेंडे मेजर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आपल्याला वह्या दिलेल्या आहेत. या ठिकाणी या पाट्या आहेत, शंभर पाट्या. पहिली आणि दुसरीच्या मुलांना पाट्यांवरती अभ्यास करायला सोपं जातं म्हणून या पाट्या आपण आणलेल्या आहेत. शंभर पाट्या. जाधव जे आहेत, संतरामदास जाधव नगर यांनी या पाट्यांचं योगदान आपल्याला दिलं आहे. या एक रेघी दुरेघी असणाऱ्या वह्या ह्या पहिली, दुसरी, तिसरी आणि चौथी या विद्यार्थ्यांना शालेय गणवेश वेगवेगळ्या प्रकारचे, कारण चार वेगवेगळ्या शाळा आहेत त्यामुळे प्रत्येकाचे गणवेश वेगळे. मुलांकरता शर्ट, हाफ पॅन्ट, मुलींकरता फ्रॉक. याच्यामध्ये डोगरा म्हणून हे जे दिसतंय ह्या लाकडी पट्ट्या आहेत, वह्या आणि हे सगळे ड्रेस. इकडे पाहू आपण शिक्षकांकरता आवश्यक असणारे खडू. खडूंचे काही बॉक्स आहेत, त्याच्यामध्ये रंगीत आणि पांढरे खडू असे आहेत. इकडे चांद तारा डायमंड ह्या ज्या आहेत ह्या पाटीवरच्या पेन्सिली, मुलांना पाटीवर लिहिण्याकरता आवश्यक असणाऱ्या पेन्सिली. इकडे बॉलपेन, त्यानंतर कॅमलचे हे रंगाचे असणाऱ्या छोट्या पेट्या, छोटे पेन, चित्रकलेच्या वह्या, नटराजचे खोडरबर, त्यानंतर शार्पनर आहे, नटराजची पेन्सिल, त्याचे बॉक्स या ठिकाणी आहेत. आणि हे मुलांकरता शाळेचे दप्तर जवळपास पावणे दोनशे या संख्येमध्ये असणाऱ्या ह्या मधुकर वेळापूरकर, पुणे भोसरी यांनी ह्या दप्तरांची सेवा केली आहे. ह्या ज्या वह्या आपण पाहतो, चौकट वह्या आणि छोट्या छोट्या वह्या ज्या दिसतात, दुरेघी, चाररेघी आणि चौकट, या वह्यांचं योगदान अनंत कुलकर्णी, हरिओम स्टेशनरी, राहता यांनी दिलं आहे. या पिवळ्या रंगाच्या वह्या ज्या दिसतात या डॉक्टर कुमार देशपांडे, चिंचवड यांनी या वह्यांचं योगदान दिलं आहे. आणि हे जे ड्रेस आहेत दीडशे मुलांचे, याच्यामध्ये पंच्याहत्तर मुलांचे, पंच्याहत्तर मुलींचे, पहिली ते चौथीपर्यंत असणारे ड्रेस यांचं योगदान डॉक्टर आनंद नांदेडकर, अहमदनगर यांनी ड्रेसचं योगदान या ठिकाणी दिलं आहे. आणि हे सगळं शालेय साहित्य ठेवण्याकरता आवश्यक असणाऱ्या पेट्या, मागच्या वेळेला आपण पाऊच वाटले होते, यावेळेला या छोट्या छोट्या पेट्या आहेत. यातून मुलांना एक आकर्षण निर्माण होईल आणि मुलं शाळेमध्ये येतील अशी अपेक्षा आहे. इथे आपण या कंपासचे बॉक्स पाहू शकतो. शाळेतील मुलांना आवश्यक असणाऱ्या हे काही छोट्या पॅन्ट आहेत. शालेय गणवेशामध्ये यांचा जरी अंतर्भाव होत नसला तरी मुलं या पॅन्ट वापरू शकतात. त्यांना या हे कपडे त्यांना आपण देणार आहोत, कारण गणवेश असेल तर मुलं हौसेने शाळेमध्ये येतात. आणि एकत्रित हे सगळं असणारं सगळं साहित्य आपण पाहू. त्याचबरोबर यावर्षी एक अभिनव उपक्रम ज्यांच्या मनामध्ये आला ते असे असणारे आमचे अनुपदादा गावस्कर, जे मुंबईला आहेत ओ एन जी सीमध्ये. तर त्यांनी मागच्या वर्षी कपडे वाटपाच्या वेळेला एक संकल्पना मनामध्ये आली होती की इकडच्या स्त्रिया ज्या परकर आणि पोलकं घालतात त्यांच्याकरता मग त्यांनी हे पेटीकोट शिवलेले आहेत. त्याच्यासोबत असणारी चुनरी, इकडे एक चुनरी आणि पेटीकोट असं परिधान केलं जातं. तर ते शंभर नग परकर आणि शंभर नग चुनरी या ठिकाणी आहेत. ते उद्या वाटप करायचं आहे. यामध्ये पंच्याहत्तर पेटीकोट गावस्कर काकांनी आणि पंचवीस परकर जे आहेत माधवीताई टाकसाळकर आणि त्यांच्या सगळ्या सहकारी मैत्रिणींनी पंचवीस परकर आणि पोलके इकडे पाठवलेत. आणि हे सगळं असणारं साहित्य नर्मदा सेवा संघाने संकलित करून इथपर्यंत आणलं आहे. आणि उद्या शूलपाणी झाडीतील पोटबांधणी ह्या शाळेमध्ये राजू गुरुजी यांच्याकडे, त्यानंतर सादरी येथील शिक्षकांकडे आणि तिकडून पुढे जलसिंधी येथील अंबाराम पटेल, अंबाराम मेहता यांच्याकडे आणि येताना डूबखेडा या ठिकाणी नवीन शाळा सुरू करण्याचा विचार आहे. त्या ठिकाणी हे साहित्य अशा एकूण चार शाळांमध्ये दीडशे विद्यार्थ्यांना हे सगळं साहित्य देण्याचा विचार आहे. मागील वर्षी देखील आपण जवळपास दीडशे विद्यार्थ्यांनाच हे असं शालेय साहित्य वितरित केलं होतं. याही वर्षी मैयाच्या कृपेने ही सेवा करण्याची संधी सगळ्यांना मिळाली त्याबद्दल खरं तर ही मैयाची कृपाच म्हणायला हवी. आणि या ठिकाणी सहभागी असणारे जे यावर्षी जास्त कोणी आले नाहीत कार्यकर्ते, त्यामध्ये असणारे अनुपदादा गावस्कर आणि एकनाथदादा आमले हे दोघेही अत्यंत सेवाभावी आहेत. हे सगळं साहित्य जमा करणं, खरेदी करणं, एकत्रित करून व्यवस्थित पॅक करून गाडीमध्ये भरणं, हे सगळं आमलेदादांनी हे सगळं कार्य केलं आहे. अगदी विश्वास बसणार नाही एवढं सगळं साहित्य या छोट्याशा गाडीमध्ये आणलं आणि एकत्रित सगळं करून आता ही विभागणी केली जाईल आणि एक सेट सगळ्यांना दाखवण्याकरता ठेवला जाईल. आणि त्यानंतर उद्या हे सगळं साहित्य उद्या आणि परवा दोन दिवस, शनिवार रविवार बावीस तेवीस जून दोन हजार चोवीस यावेळेला वितरित करण्यात येईल. मैयाने दरवर्षी अशीच सेवा करून घ्यावी ही मैयाकडे प्रार्थना.
स्वतः Apurvanand Kulkarni सह. आपल्याला ठीक आहे.
नर्मदा सेवा संघाच्या माध्यमातून केलं जाणारं हे सगळं कार्य मैया करून घेते. सगळ्यांनाच मैयाचे शुभाशीर्वाद लाभावेत अशी मैयाकडे प्रार्थना करू आणि या ठिकाणी थांबूयात. नर्मदे हर, जीवनभर.
नर्मदे हर, नर्मदे हर.